शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाहीये, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. आता पैसे देखील लवकरच येणार आहेत. सर्वात पहिली बातमी आहे, मिरचीचे भाव सत्तर टक्क्यांनी घसरले. सध्या जर पाहायला गेलं तर मिरचीच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली आहे. मागच्या वेळेस जर विचार केला तर मिरचीचे दर जे आपल्याला वाढल्याचं दिसून येत होतं, परंतु आता सध्या स्थितीला कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. कोणते जिल्हे आहेत ते देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर ई के वाय सी देखील शेतकऱ्यांनी पूर्ण केलेले आहेत. त्यातली त्यात आता मदत वाटपाचे काम देखील वेगाने सुरू झालेले आहे. आता भरपूर सारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील मिळणे सुरू झाले असल्यामुळे संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे. तुमचा तालुका नक्की कळवा. जी आर निघाला, तीन मोफत गॅस सिलेंडर मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. राज्यात जर पाहायला गेलं तर सरकारचा सर्वात मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जी आर देखील निघालेला आहे, तर तीन मोफत सिलेंडर आता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता महिलांना तीन मोफत सिलेंडर देखील मिळणार असल्यामुळे राज्यातील महिलांसाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल, कारण की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू झालेली आहे. त्यामध्ये बावन्न पॉईंट सोळा लाख महिलांना लाभ देखील मिळणार आहे. सततच्या पावसामुळे शेतामध्ये वाढले तण, वापसा नसल्याने कामे रखडली, पिकांचा प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया देखील थांबली. राज्यात काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे सध्या राज्यात आपल्याला अशी स्थिती पाहायला मिळत आहे. शेतामध्ये तण देखील वाढल्याचं चित्र आहे. सर्वात मोठी बातमी आहे, जिल्ह्यातील सदुसष्ट हजार शेतकऱ्यांना मोफत वीज. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेतील मिळाली शासन मान्यता. आता राज्यातील शेतकऱ्यांना तर दिलासा मिळणार आहे. त्यातली त्यात भरपूर जिल्हे देखील पात्र झालेले आहेत. अकोला जिल्ह्याचा देखील त्यामध्ये क्रमांक आपल्याला दिसून येत आहे. कापूस उत्पादक तसेच सोयाबीन उत्पादकांना देखील हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत सरकार देणार, एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी. आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत मिळणार आहे. मदतीचा आकडा हा चार हजारहून अधिक पाहायला मिळत आहे. चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटींची मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी काल दिलेले आहेत. अतिवृष्टीने चार हजार हेक्टरवर झाले नुकसान, शेतकरी आले संकटात. राज्यातील स्थिती, राज्यात जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी देखील काही ठिकाणी झालेली आहे. मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. त्यातली त्यात पाहायला गेलं तर मराठवाडा असो, विदर्भ असो, उत्तर महाराष्ट्रासहित पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकरी संकटात आलेले आहेत. शेतकऱ्यांना आता तात्काळ मदतीची देखील गरज आहे. पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार हा देखील प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. यावर सरकार काय निर्णय घेतं याकडे लक्ष.
शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा होण्यास देखील झाली सुरुवात. राज्यातील शेतकऱ्यांना ज्याची गरज होती ती मदत देखील आता मिळणार आहे. खरीप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या कोट्या कोट्यवधी शेतकऱ्यांना आता लाभ मिळणार आहे. अखेर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत बेचाळीस कोटी तेरा लाख नऊ हजार रुपयांची नुकसान भरपाई मिळाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे ते देखील नक्की कळवा, जेणेकरून त्या तालुक्याबाबत देखील अपडेट देऊ. आता लवकरच नुकसान भरपाईचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत व जे शेतकरी राहिलेले होते त्यांच्या खात्यात देखील लवकरात लवकर जमा करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. कारण की पीक विमा मिळत तर आहे, परंतु बरेच शेतकरी राहिलेले देखील होते, त्या शेतकऱ्यांच्या खात्यात देखील लवकरात लवकर रक्कम जमा करा असे आदेश दिलेले आहेत. त्यामध्ये बीड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर तसेच अहिल्यादेवीनगर जिल्ह्याचा देखील आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे व नाशिक जिल्ह्याला देखील एक हजार कोटींहून अधिकची नुकसान भरपाई मिळाला असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट केले की त्याबाबत अपडेट आपण देणारच आहोत. गोगलगायीचे आक्रमण, मराठवाड्यात खरीप पिकांसह फळपिकांवर प्रादुर्भाव. आता राज्यातील परिस्थिती पाहायला गेलं तर गोगलगायींचे आक्रमण आपल्याला अशी स्थिती पिकांवर पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात मराठवाड्यात जास्त प्रभाव आपल्याला दिसून येत आहे. खरीप पिकांसह फळपिकांवर प्रादुर्भाव देखील मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये आपल्याला दिसून येत आहे. आता सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, वंचित बारा हजार शेतकऱ्यांना मिळणार पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान. राज्य शासनाने नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान दिलेले आहे. मात्र अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिलेले होते. त्याकरिता अर्थसंकल्पीय अधिवेशनात शासनाने परिपत्रक जारी केलेले होते. यामध्ये एका वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना याद्या देखील आता देण्यात आलेल्या आहेत. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर आदेश देखील दिलेले असून आता लवकर शेतकऱ्यांना लाभ देखील होणार आहे. कारण की खूप सारे शेतकरी मित्र याच्या प्रतीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळत होते. ती प्रतीक्षा आता शेतकऱ्यांची संपणार आहे व मदत देखील मिळणार आहे. दोन हजार चारशे साठ शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून विमा कंपनीने केले अपात्र. राज्यातील स्थिती. राज्यात जर पाहायला गेलं तर दोन हजार चारशे साठ शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून विमा कंपनीने अपात्र केलेले आहेत. त्यातली त्यात आपल्याला बहुतांश तालुके देखील दिसून येत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पीक विम्याची देखील गरज आहे, परंतु सर्वात मोठी बातमी आहे, राज्यामध्ये एक्क्याऐंशी हजार कोटींच्या सात लाख प्रकल्पांना मंजुरी. राज्यात जर पाहायला गेलं तर सर्वात मोठा निर्णय सरकारचा पाहायला मिळत आहे. वीस हजार रोजगार निर्मिती देखील यामधून आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे सर्वांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळणार आहे. यंदा उडीद मुगाचा पेरा वाढला, पांढऱ्या सोन्याची लागवड दुप्पट झालेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम नगदी पीक असलेल्या सोयाबीनची एकशे पंधरा टक्के पेरणी देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पांढऱ्या सोन्याची लागवड देखील मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. यामुळे सध्या जर पाहायला गेलं तर कापसाला काय बाजारभाव मिळतो याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. सध्या स्थितीला कापसाचे दर कमी प्रमाणातच पाहायला मिळत आहेत. सात हजार दोनशे ते सात हजार तीनशे रुपयांपर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहेत. आता चांगला बाजारभाव केव्हा मिळतो याकडे देखील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. यंदा लागवड देखील मोठ्या प्रमाणात आहे.
आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता जे पीक विम्यापासून अपात्र राहिलेले होते त्यांना तर पीक विमा मिळणारच आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे पात्र आहेत ते आता सविस्तर जिल्हे आपण पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर त्यामध्ये मराठवाड्यातील जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. तसेच विदर्भामधील देखील एक ते दोन जिल्हे पात्र झालेले आहेत. सध्या विदर्भातील चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांना देखील पीक विमा रक्कम मिळणार आहे. तसेच मराठवाड्यातील विचार केला तर बीड जिल्ह्याचा देखील त्यामध्ये समावेश आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील प्रतीक्षा होती पीक विम्याची, आता ती प्रतीक्षा संपणार देखील आहे. लवकरच मदत देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता भरपाईपासून काही विमा कंपन्यांनी शेतकरी अपात्र केल्याचे देखील चित्र आहे, परंतु आता ज्यांना अपात्र केलेले आहे त्यांना लवकरच ही मदत मिळेल असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. पिकांच्या हमीभावावरून संसदेत गरमागरमी, सरकारने शेतकऱ्यांना चक्रव्यूहात अडकले, राहुल गांधी यांची घणाघाती टीका. आता सध्या जर पाहायला गेलं तर संसदेमध्ये सर्वात मोठी घोषणा देखील सरकारची आपल्याला काय पाहायला मिळत होत्या. त्यातली त्यात आता जर पाहायला गेलं तर पिकांच्या हमीभावावरून संसदेत गरमागरमी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात सरकारने शेतकऱ्यांना चक्रव्यूहात अडकवले असं देखील राहुल गांधी यांचं म्हणणं पाहायला मिळत आहे. अशा प्रकारची घणाघाती टीका त्यांनी जी आहे ती दुसऱ्या पक्षावर केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. बाजारात सोयाबीनची आवक वाढते, दर नसल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता कायम. सध्या जर पाहायला गेलं तर बाजारामध्ये सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे, परंतु शेतकऱ्यांना चिंता आहे की चांगला बाजारभाव केव्हा मिळतो. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बाजारामध्ये सोयाबीनची आवक वाढत चाललेली आहे, दर नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त आहेत. सोयाबीनचा दर चार हजार तीनशे ते चारशे रुपयांपर्यंत आहे. सर्वात मोठी बातमी आहे, कापूस व सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नक्की दिलासा मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा सर्वात मोठा निर्णय देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. तसेच जर पाहायला गेलं तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होईल, त्यासोबत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये याचा लाभ होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान मिळणार असल्याची घोषणा देखील सरकारची दिसून येत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा समावेश आहे व भरपूर शेतकरी पात्र देखील झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मिळेल. कारण की मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेले होते व दुष्काळी परिस्थिती देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत होती. त्यातच आता सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. ही मदत जी आहे ते एक्केचाळीस कोटींहून अधिकची आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला चार हजार एकशे ब्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये इतकी मदत देखील आल्याचं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. सध्या स्थितीला हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो, तुम्हाला मदत मिळेल का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. सर्वात मोठी बातमी आहे पावसासंदर्भात. राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार, मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस राहील, तर विदर्भातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी उघडीप देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा देखील अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचे राहील. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीये, तर त्यासाठी.